कृषी क्षेत्रात नामांकित असलेली सुदर्शन ऍग्रो केमिकल्स पैठणतर्फे भडगाव तालुक्यातील डीलर विक्रेते बंधूंची बैठक भडगाव शहरानजीक निसर्गरम्य वातावरणात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सुदर्शन ऍग्रो केमिकल्स कंपनीचे संचालक अनिल मोरे, संचालक मंडळाचे मुरलीधर सरोसे, सतीश वडगणे यांनी या बैठकीला उपस्थिती लावून संचालक अनिल मोरे यांनी आलेल्या सर्व डीलर विक्रेत्यांना मार्गदर्शन करत कंपनी बाबतची अधिकची माहिती दिली. या कंपनीतील नवनवीन लॉन्च होणारे व भविष्यात शेतकऱ्यांना साथ देणारे उत्पादक, त्यांपासून शेतकऱ्यांच्या शेती उत्पादनात मोठ्या प्रमाणात होणारा फायदा, कंपनीची यशस्वी वाटचाल, तर शेतकऱ्यांची आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठीच सुदर्शन ऍग्रो केमिकल्स एक पाऊल पुढे टाकत असून डीलर व विक्रेत्यांसह शेतकरी बांधवांनी आपल्या या सर्वच जबरदस्त उत्पादकांचा वापर करून आपले उत्पादन वाढवाच अशा विविध बाबींवर चर्चा केली. जळगाव जिल्हा व सिल्लोड विक्रेता अधिकारी विजय पाटील यांनी संपूर्ण डीलर व विक्रेता असोसिएशन यांचे एकत्रीकरण घडवून आणत कंपनी हिताच्या व शेतकरी फायद्याच्या बाबी जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठीचे विशेष प्रयत्न केले व करीतही आहे. तर सुदर्शन ऍग्रो केमिकलच्या उत्पादकांची मोठ्या प्रमाणात भडगाव तालुक्यात विक्री डीलर यांकडून करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात या उत्पादकांचा वापर देखील केला. त्यांकडून त्यांची उत्पादके अव्वल असल्याचे सांगण्यात आल्याने शेतकऱ्यांची मने जिंकणाऱ्या या सुदर्शन केमिकल्स कंपनीचे कंपनीतील संचालक व संचालक मंडळाचे डीलर व विक्रेते यांनीही आभार मानले. यावेळी भडगाव तालुका डीलर असोसिएशनचे अध्यक्ष दीपक पाटील यांनी सर्व डीलर यांच्या वतीने सुदर्शन ऍग्रो केमिकल्स या कंपनीच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत तालुक्यातीलच नव्हे तर जिल्ह्याभरातील डीलर आपल्या या कंपनी सोबत असणारच, कंपनीचे सर्वच उत्पादक जास्तीत जास्त सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणार असल्याचे आश्वासित केले. यावेळी तालुक्याभरातील डीलर विक्रेते बंधूंची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.